प्रकाशदादा सोळंकेंनी सुरुवाती सुरुवातीलाच त्या गुत्तेदाराकडून दहा कोटी घेतले आणि दहा कोटी नंतर त्या गुत्तेदाराला कामा कामासाठी वर्कआउट. तुम्ही कुणाच्या उरावर बसलात त्याची तक्रारसुद्धा एका तुमची तक्रारसुद्धा पोलीस स्टेशनला आहे ना, तुमच्या विरुद्ध अर्जसुद्धा आहे. तुम्ही ते एखाद्या महिलेच्या उरावर बसण्याचा प्रयत्न केला, तीही काम करणारी, घरात काम करणारी, त्याचा तक्रार त्यावेळेला मी तुतारीचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार हाच एकमेकाच्या स्पर्धेमध्ये आहे, तिसरा उमेदवार स्पर्धेमध्ये नाही.
तो चालवतो दादा
सोळंके भ्रष्ट आमदार आहेत. प्रकाशदादा सोळंके भारतामध्ये त्या त्यांच्या एवढा भ्रष्टाचारी आमदार, टक्केवारीखोर आमदार शोधूनसुद्धा सापडणार नाही असं मी वेळोवेळी म्हणतो.
मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. माजलगाव मतदारसंघामध्ये मी सध्या आहे. माजलगाव नगर परिषदेची निवडणूक आता या ठिकाणी अत्यंत चुरशीची आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी तिरंगी लढत होते. तुतारीकडून देखील या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहे, घड्याळाकडून देखील आहे आणि कमळाकडून देखील या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला आहे. मी आता मा जे बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष आहेत बाबुराव पोटभरे यांच्यासोबत संवाद साधणार आहे. या ठिकाणी ते वेळोवेळी सांगत आलेले आहेत, ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी असला तरी ते या स्पर्धेमधून आता सध्या तरी स्पर्धेमध्ये म्हणजे ते नाही आहेत, ते स्पर्धेमध्ये नाहीत. आमची जी स्पर्धा आहे ती केवळ कमळाच्या उमेदवारासोबत आहेत. पोटभरे साहेब, कव्हरेज डॉट कॉममध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सुरुवातीपासून जे मीडियावर वक्तव्य आम्ही पाहतो की तुम्ही म्हणतात प्रकाश सोळंके या स्पर्धेमध्ये नाहीत, नेमकं कशाच्या आधारे तुम्ही हे म्हणताय की स्पर्धेमध्ये नाहीत?
नाही, मी तथ्यांच्या आधारे म्हणतोय की प्रकाशदादा सोळंके हे माजलगावचे विद्यमान आमदार आहेत आणि हे विद्यमान आमदार माजलगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्पर्धेतच नाहीत, ते स्पर्धेच्या बाहेर आहेत आणि त्यांची स्पर्धा कुणाबरोबर आहे ती त्यांच्या त्यांनाच माहिती आहे, परंतु आमची स्पर्धा भाजपबरोबर आहे. तुतारीचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार हाच एकमेकाच्या स्पर्धेमध्ये आहे, तिसरा उमेदवार स्पर्धेमध्ये नाही. हे कशावरून मी सांगतोय तर प्रकाशदादा सोळंकेला माजलगावच्या जनतेनं पूर्णपणे ओळखलेलं आहे की प्रकाशदादा सोळंके हा भ्रष्ट आमदार आहेत आणि या भ्रष्टाचारामध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये माजलगावला लुटून खाल्लं आहे आणि माजलगावच्या नगरपालिकेला लुटून खाल्लं आहे. शेकडो कोटीचा निधी इथं आणला, निधी मात्र आला, निधी खर्च झाला, मात्र कामं अजिबात झालेली नाहीत, योग्य तऱ्हेने कामं झालेली नाहीत. सतरा टक्के निधी, या निधीमध्ये सतरा टक्के प्रकाशदादाचं टोल आहे. प्रकाशदादा सतरा टक्के टक्केवारी घेतात आणि त्यानंतरच गुत्तेदारांना काम करण्याची मुभा देतात. त्याच्या त्यांचे सतरा टक्के दिल्याशिवाय गुत्तेदार काम करत नाही. अशा पद्धतीचे ते भ्रष्टाचारी आमदार आहेत.
जे आमदार महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या पातळीवर सुद्धा अशा प्रकारचे आमदार, भ्रष्ट आमदार तुम्हाला दिसून येणार नाहीत, असे हे आमदार आहेत. त्यामुळं माजलगावची जनता एवढी चिडलेली आहे की प्रकाशदादा सोळंकेंना कसल्याही परिस्थितीमध्ये स्वीकारायला तयार नाहीत आणि म्हणून प प्रकाशदादा बेताल वक्तव्य त्यांनी सुरू केलेलं आहे. तुतारीवर सुरू केलेलं आहे, माझ्यावर सुरू केलेलं आहे, नगराध्यक्षाच्या उमेदवारावरती सुरू केलेलं आहे, परंतु आम्हाला त्याचा कसलाही फरक पडला पडत नाही. माझ्यावर त्यांनी शेकडो व्हिडिओ तयार केलेले आहेत. कधी पंकजाताईबरोबर असणारे फोटो, कधी धनंजय मुंडेबरोबर असणारे फोटो, कधी काँग्रेसच्या लोकांबरोबर ते असणारे फोटो, कधी राष्ट्रवादीवाल्याबरोबर असणारे फोटो, कधी तुतारीवाल्याबरोबरच्या फोटो, अशा पद्धतीनं माजलगावच्या जनतेला तुम्हाला भूलथापा देता येणार नाहीत. माझे संबंध सर्वाबरोबर आहेत. पंकजाताई मुंडे परवा इथं आल्या होत्या. माझ्या नात्यातले डॉक्टर उजगरे एक्सपायर झाले, वारले, त्यांचे मयत झालं, त्या ठिकाणी मी त्या तिथं होतो आणि माझं कर्तव्य होतं मी तिथं थांबणं. दुसरा पुरुष घरामध्ये नव्हता माझ्याशिवाय आणि तोसुद्धा फोटो त्यांनी व्हायरल करणं ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. एखाद्या मयताच्या घरी गेल्यानंतर फोटो तुम्ही व्हायरल करून सांगताय हे बघा कुठं आहेत, पंकजाताईसोबत आहेत, म्हणजे असं खालच्या पातळीचं राजकारण प्रकाश सोळंकेंनी सुरू केलेलं आहे.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न आहे. तुम्ही एक गौप्यस्फोट केला होता की जो शहाऐंशी कोटीच्या जे कामामध्ये आहे प्रकाश सोळंकेची दहा टक्के काहीतरी गुत्तेदारी असल्याचं देखील तुम्ही एक आरोप केला, त्यामध्ये काय?
नाही, गुत्तेदारी म्हणलं नाही मी. मी म्हणालो होतो इथं एक पन्नास कोटीचं काम झालं रोडचं, त्याच्यामध्ये प्रकाशदादा सोळंकेंनी सुरुवाती सुरुवातीलाच त्या गुत्तेदाराकडून दहा कोटी घेतले आणि दहा कोटीनंतर त्या गुत्तेदाराला कामा कामासाठी वर्क ऑर्डर दिली.
हो.
सेकंड थिंग, इथं चौऱ्याऐंशी कोटीचा पाईपलाईन पाणी पुरवठ्याचं काम सुरू झालं. त्या चौऱ्याऐंशी कोटीमध्ये प्रकाशदादांनी दहा कोटी तिथंसुद्धा त्यांनी दहा कोटी घेतले आणि दहा कोटी घेतल्यानंतरच त्याला वर्क ऑर्डर मिळाली. खरं तर माजलगावकरच्या जनतेला इथं पाईपलाईनची गरज नाही. पूर्वीच पाच वर्षापूर्वीच मोठी पाईपलाईन झालेली आहे. रस्ते चांगल्या पद्धतीचे आहेत. ते रस्ते खोदकाम करायचं, रस्ते खोदकाम करतील का नाही मला माहीत नाही, पाईप टाकतील का नाही मला माहीत नाही. पाईपचं आणि रस्त्याचे सुद्धा बोगस बिलं हे उचलणार आहेत असं मला वाटतं आहे. म्हणून माझा आक्षेप आहे की ते काम रद्द करावं, ती निविदा रद्द करावी आणि नव्यानं निविदा सु करावी आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी निविदा व्हावी.
दुसरा एक प्रश्न आहे माझा. तुम्ही दोन दिवसापूर्वी म्हणला होतात की प्रकाश सोळंकेंचं जर आम्ही माहिती काढायला गेलो तर प्रकाश सोळंकेंना पळता भुईसपाट होईल. मग प्रकाश सोळंकेंबद्दल तुम्हाला आणखीन काय माहिती आहे का त्याबद्दल?
प्रकाश सोळंकेबद्दल मला खूप खूप काही माहिती आहे. ते व्यक्तिगत टीकावरती मला यायचं नाही, त्यांनी येऊ नये. व्यक्तिगत टीका जर केल्या तर ज्या पद्धतीनं ते व्यक्तिगत टीका करतायत त्या पद्धतीची व्यक्तिगत टीका केली, मी ह्याच्या उरावर बसेल, मी त्याच्या उरावर बसेल. अहो, तुम्ही कुणाच्या उरावर बसलात त्याची तक्रारसुद्धा एका तुमची तक्रारसुद्धा पोलीस स्टेशनला आहे ना, तुमच्या विरुद्ध अर्जसुद्धा आहे. तुम्ही ते एखाद्या महिलेच्या उरावर बसण्याचा प्रयत्न केला, तीही काम करणारी, घरात काम करणारी, त्याचा तक्रार त्यावेळेला मी चालत होतो तुम्हाला, त्यावेळेला मी चालत होतो. तुम्ही माझ्या म माझ्या मध्यस्थीनंच ते प्रकरणामध्ये मला विनंती केली की याच्यात तुम्ही मध्यस्थी करा. असे अनेक प्रकरणं आहेत की प्रकाश सोळंके साहेबांचं घर जाळलं त्यावेळेला मी प्रकाशदादांना म्हणालो होतो की तुम्ही मनोजदादा जरांगेच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ नका, परंतु ते म्हणाले तो काय तू करणार आहे, आणि म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलं मनोज मनोज जरांगे पाटील हे एकही निवडणूक लढलेले नाहीत, नगरपालिकेची निवडणूक लढलेली नाहीत ना ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून आलेले नाहीत, त्यांना काय राजकारण कळतं आहे. अशा पद्धतीचं एखाद्या माणसाला तुच्छ समजण्याचा प्रयत्न केला. आणि मराठा समाज इतका भोळाभाबडा असणारा माजलगाव मतदारसंघातला, Beed जिल्ह्यातला, महाराष्ट्रातला समाज आहे, ते प्रकाश सोळंकेंना फसवल्यामुळं लोकांमध्ये चीड निर्माण झाली आणि म्हणून प्रकाश सोळंकेच्या घरावरती हल्ला झाला. सुदैवानं प्रकाश सोळंके त्याच्यामध्ये वाचले, त्या वाचवण्यामध्ये सुद्धा आमचा काहीतरी हिस्सा असेल. त्यानंतर गावागावामध्ये प्रकाश सोळंकेंना बंदी घातली. मी माजलगाव शहरामध्ये प्रकाशदादा सोळंकेच्या स सर सोळंकेंना मराठा समाजात आणावं म्हणून मराठा आरक्षण हक्क परिषद घेतली, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं, हजारो मराठा बांधव तिथं आले, त्यांची इच्छा नसतानासुद्धा आले. लोक मला म्हणत होते या माणसाला पुन्हा मराठा समाजात येऊ देऊ नका, तरीसुद्धा मी प्रकाशदादा सोळंकेंना या समाजात आणण्यासाठी प्रयत्न केले. बऱ्याच गावाला त्यांची बंदी होती, त्या बा गावामध्ये सुद्धा नेण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर तुम्हाला सांगतो की जी मुलं दादांनी सावरगावची मुलं आहेत, मराठा समाजाची, किट्टीआडगावची आहेत, सादुळ्याची आहेत, गंगामासल्याची आहेत, अशा अनेक मुलांना किंवा आमच्या पुरुषोत्तमपुरीची आहेत, ते मराठा मुलं होते, त्यांना खोट्या केसेसमध्ये फसवण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्या मुलांना मी कायदेशीर आणि सगळीच मदत मी केली, पोलिसांनाही म पोलिसाकडे जाऊन मी मदत केली आणि त्या मुलांना मी ताकद देण्याचं काम केलं की ज्या खोट्या गुन्ह्यामध्ये त्या मुलांना फसवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे आमची मराठा समाजावर असलेली नाळ आहे, तुम्ही ती नाळ तोडण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही स्वार्थी आहात. आता मराठा समाजाबरोबर आलात, पण मराठा आरक्षणाच्या वेळेला तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात होतात आणि म्हणून माझं म्हणणं आहे की प्रकाश सोळंके हे ढोंगी आहेत.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे पोटभरे साहेब तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी मतदारांमध्ये फिरताय, माजलगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी मतदारांच्या मनात कोणता चेहरा आहे?
मतदाराच्या मनात एकच चेहरा आहे, शिफा बिलाल चाऊस याच्याशिवाय दुसरा चेहरा नाही. त्यांना माजलगाव शहरातील सर्व समाज मतदान देणार आहेत. सर्व हिंदू असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, हे सगळे समाज त्यांना, आर्य समाज असेल, हे सगळे समाज त्यांना पाठिंबा देणार आहेत. ब्राह्मण समाजापासून, मारवाडी समाजापासून, दलित समाजापासून ते मुस्लिम समाजापर्यंत साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, वंजारी, बंजारी, पिंजारी, हाटकर, धनगर, लोहार, सुतार, वडार, कैकाडी ही सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की न्हावी, धोबी हे सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे की शिफा बिलाल चाऊस यांनाच निवडून द्यायचं असं लोकांनी ठरवलेलं आहे आणि भ्रष्टाचारी प्रकाश सोळंकेंना संधी द्यायची नाही असं लोकांमध्ये लोकांनी माजलगावच्या ठरवून टाकलेलं आहे.
मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बहुजन विकास मोर्चाचे जे संस्थापक अध्यक्ष होते बाबुरावजी पोटभरे या ठिकाणी पदासाठी जो उमेदवार आहेत चाऊस याच निवडून येतील. त्याचबरोबर माजलगाव नगर परिषदेचे जे नगराध्यक्ष आहेत ते या ठिकाणी तुतारीचेच होतील असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधत त्या ठिकाणी बरेचसे मोठे गौप्यस्फोट देखील केलेले आहेत. प्रकाश सोळंकेंची त्यांच्या बाबतीत वापरलेली वेगवेगळी भाषा असेल, त्याचबरोबर इतरही प्रश्न घेऊन आपण बाबुरावजी पोटभरे साहेबांसोबत संवाद साधलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.